आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
कोल्हापूर डॉक्टर गिरीशकुमार गोगल. अ, काल दुपारी साडेतीन वाजता सुमारास राजारामपुरी पोलीस स्टेशनमध्ये सम्राटनगरला राजीव पाटील म्हणून एक इसमाची घरावर दोन अनोळखी अनोळखी माणूस दोन हेल्मेट घालून चाकू घेऊन आतमध्ये आलेले आहे. एक ऐंशी वर्षाची इसम आतमध्ये होता. त्यांना घाबरून अ, दोन तिजोरी आणि एक दागिन्याची बॉक्स चोरी केलेले आहे. आणि प्राथमिक सीन ऑफ क्राईमला बघून प्रा- प्राथमिक विश्लेषण केला तरी आम्हाला असं वाटलं की जो इस्माला सवय आहे, आतमध्येची ओळख आहे, त्या तो माणूस करण्याची चान्स आहे. तो म्हणून आम्ही प्राय प्रायमरी लीड्स डेव्हलप केलेले आहे. तो प्रायमरी लीड्सला आम्हाला त्यांची ड्रायव्हर, त्यांच्याकडे एक अ, चार वर्षापासून एक ड्रायव्हर काम करत होता. त्यांचं नाव आहे प्रकाश चौगुले. तो आणि त्यांची मित्र अमित शिंदे, अ, दोघांची आम्ही प्राथमिक चौकशीमध्ये घेतलेलं आहे आणि प्राथमिक अ, त्यांच्या विश्लेषण केलं, तो लीड्स डेव्हलप केला तरी आम्हाला आमची डाऊट थोडं स्ट्रॉंग झालेला आहे. आणि त्यांची लोकेशन घेतला लोकेशन घेतला तरी काल रात्री अ, दीड वाजता तो गोकुळ शिरगाव हद्दीत लक्ष्मी टेकडी एरियामध्ये तो भेटला होता. तो जे कार तो वापरला होता, Verna car M H M H forty five बावीसशे, तो कार भेटला होता. आणि तो कारची बूटला त्यांची दोन हेल्मेट, एक चाकू आणि दोन तिजोरी आणि एक दागिन्याची बॉक्स भेटला होता. आणि नंतर आम्ही त्यांना विचारला, इंट्रॉगेट केल्यानंतर आम्हाला अ, माहिती आली आहे ते दोघांनी दो जण अ, एक ॲक्सेस बाईक घेऊन आलेले आहे घरात समोर. घरासमोरला तो बाईक सोडला, आतमध्ये गेला, चोरी केला. एक तेवीस तुलेची दागिने चोरी, अ, तो तेवीस तुले तुलेची दागिने चोरी केला दोन तिजोरीतून आणि बाहेर आला. तिथून तो एक पेट्रोल पंपकडे गेलेला आहे. तिथे प्री प्लॅन्ड तो एक वर्ना कार ठेवला होता. तो तिथे ॲक्सेस बाईक सोडून तिथून वेर्ना कार घेऊन तो पळून जा पळून गेला होता. तो त्यांची मोडसमध्ये पेट्रोल पंप चुनला, चूज केला तरी पेट्रोल पंपला काय एक बाईकला सोडला तरी लोकांची शंका नाही होईल, तो त्यांची आयडिया होता. तो एल सी बी टीमला आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की लवकरात लवकर पूर्ण उघडकीस करून लोकां चोरची पकडण्याची आहे. आणि रवींद्र कलमकर आणि त्यांची टीम छान काम केलेले आहे. विथिन टेन आवर्स त्यांची अ, पकडलं आहे त्यांना आणि पूर्ण रिकव्हरी केलेलं आहे. ॲक्च्युली एफ आय आरमध्ये थोडं कमी घेतला होता, त्यांची पावती नव्हता, तरी तिथे एक eighteen lakhs worth twenty three तुलेची F I आरमध्ये घेतला होता. ॲक्च्युली त्यांच्यापेक्षा जास्त भेटलं आहे आणि त्यांनी पूर्ण खात्री करून त्यांची पावतीनुसार त्यांचा वापर करतोय आता.